नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचे नाव देशात आणि जगातील कानाकोपऱ्यात गाजेल. त्यांच्या नेतृत्वात राज्यातील सर्व समाजाला सर्वसमावेशक दूरदृष्टीने न्याय मिळेल, असा विश्वास व्यक्त करीत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष व प्रवक्ते धर्मपाल मेश्राम यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या शुभेच्छा संदेशाच्या धर्मपाल मेश्राम म्हणाले, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कार्यकाळात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला विकासाच्या नव्या वाटेवर नेताना विकासाचे नवे मापदंड निर्माण केले. त्यानंतर दोन हजार एकोणीसावा स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही वैयक्तिक स्वार्थाच्या गद्दारीपोटी देवेंद्र फडणवीस यांना विरोधी पक्षनेते पद भूषवावे लागले. या विरोधी पक्षनेते पदाच्या कार्यकाळातही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत अत्यंत ताकदीने आणि निकराने सगळे विरोधात बसलेले असताना देखील त्यांनी जबरदस्त लढा दिला. नागपूरच्या या सुपुत्राने महाराष्ट्राचे नाव देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यात न्यावं आणि देशातल्या सर्व समाजाला सर्वसमावेशक दूरदृष्टीने न्याय देण्यासाठी प्रयत्न करावे, अशा शुभेच्छा देखील धर्मपाल मेश्राम यांनी दिल्या.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी या महाराष्ट्राला विकासाचे नवे वाटेवर नेताना विकासाचे नवे मापदंड निर्माण केलेत आणि त्यानंतर स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर एका वैयक्तिक स्वार्थाच्या गद्दारीपोटी देवेंद्रजी फडणवीसांना विरोधी पक्षनेतेपद भूषवावं लागलं. या विरोधी पक्षनेतेपदाच्या कार्यकाळातही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढताना अत्यंत ताकदीनं आणि निकरानं सगळे विरोधात बसलेले असल्यावर देखील यांनी जबरदस्त लढा दिला. त्यानंतरचा जो कार्यकाळ आपण आठवला तर अडीच वर्षाच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातही कोरोनावर मात करत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, गरिबांना, युवकांना, दलितांना, शोषितांना, पीडितांना, कष्टकऱ्यांना, कामकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींना देखील न्याय देण्याचा प्रयत्न करत त्यांनी अडीच वर्षाची उपमुख्यमंत्रीपदाची कार्यकाळ त्यांनी जबरदस्त पद्धतीने गाजवला. आणि आज त्यांना याच महाराष्ट्राच्या जनतेनं संपूर्ण बहुमत देत या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनून नवीन रस्ते त्यांच्यासाठी या महाराष्ट्र राज्याने निर्माण केले. मी त्यांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यासाठी, भविष्यासाठी शुभकामना देतो आणि नागपूरच्या या सुपुत्रानं महाराष्ट्राचं नाव देशाच्या आणि जगाच्याही कानाकोपऱ्यात न्यावं आणि या देशातल्या सर्वहारा समाजाला, दलित, शोषित, पीडित सर्व समाजाला सर्वसमावेशक दृष्टीनं, दूरदृष्टीनं न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा, अशाच माझ्या शुभकामना. धन्यवाद.